सुप्रभात, नमस्कार. मी स्नेहल पाटकर. बुलेटिनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बुलेटिनच्या सुरुवातीचीच बातमी पाहूयात. कांद्यानं पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलेलं आहे. कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. रुपया दोन रुपयात आपला कांदा विकला जात असल्यानं आम्ही जगायचं कसं असा सवाल शेतकरी उपस्थित करतायत. पन्नास ते साठ हजार एकरी खर्च येतोय आणि इतका एकरी खर्च करून पिकवलेल्या कांद्याला कवडीमोल भाव मिळतोय. अहमदनगर जिल्ह्यासह राज्यभरात सगळीकडेच ही परिस्थिती बघायला मिळतेय. तेव्हा कांद्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलेलं आहे. पंचवीस क्विंटल कांद्याला अवघे पंचवीसशे रुपये मिळतायत. कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. कांदा उत्पादक शेतकरी हा आर्थिक संकटात सापडलाय. केवळ एक ते दोन रुपये किलोनं कांदा विकला जातोय आणि या कांद्याचं जे उत्पादन घेतलं जातं, जे पीक घेतलं जातं, त्याचा जो एकरी खर्च आहे तो पन्नास ते साठ हजार रुपये आहे. आणि आता याविषयी आपण जाणून घेणार आहोत अहमदनगरहून हरीश दिमोटे आणि भुसावळ इथून आमचे प्रतिनिधी इम्तियाज अहमद आत्ता आपल्यासोबत आहेत. तर मुंबईतल्या दादर मार्केटमधून विशाल पाटीलही काही वेळात आपल्यासोबत असतील. आता आपण हरीश दिमोटेकडे जाऊया, हरीशकडून जाणून घेऊयात. हरीश, कांद्याचे भाव हे गडगडलेले आहेत. राज्यातील शेतकरी एकीकडे हवालदिल झालेत. मोठ्या कष्टानं पिकवलेल्या कांद्याला अक्षरशः कवडीमोल भाव मिळतोय आणि केलेला जो खर्च आहे तो सुद्धा निघत नाहीये. द्राक्षाला भाव नाहीये, टरबूज फेकून देण्याची वेळ आली आहे. अनेकांचा ऊस आजही शेतात उभा आहे. अशातच कांद्याचे भाव गडगडलेले आहेत. शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय.
स्नेहल, नक्कीच राज्यातला शेतकरी अडचणीमध्ये सापडलेला आहे. जसं तू म्हणतेस तशी परिस्थिती आहे. टरबुजाला भाव नाही, ऊस शेतात उभा आहे तो तोडला जात नाहीये, द्राक्ष फेकून देण्याची वेळ आली आहे आणि आता द्राक्षाला सुद्धा कांद्याला सुद्धा भाव नाही. त्यामुळे शेतकरी शेतकऱ्यांना कुठेतरी कांदा रडवतोय. मग नेमकं सरकारचं धोरण चुकतंय की शेतकऱ्यांचं चुकतंय की व्यापाऱ्यांची मिलीभगत आहे, शेतकऱ्यांना ना, नागवलं जातंय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. दोन दिवसापूर्वी अहमदनगर जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्यानं थेट एक रुपया कांद्याला भाव मिळाला म्हणून विष प्राशन केला आणि आत्महत्येचा प्रयत्न केला. तो आजही मृत्यूशी झुंज झुंज देतो आहे. शेतकऱ्यांची ही सगळीकडे परिस्थिती आहे. आता हजारो रुपये खर्च करून आपल्या हातात जर काही पडणार नसेल तर आम्ही करायचं काय, असा प्रश्न सगळ्या शेतकऱ्यांना पडलेला आहे. मी अहमदनगर जिल्ह्यातल्या कोलारमध्ये एक एका शेतकऱ्याच्या बांधावरती आहे आणि काही शेतकरी माझ्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बोलू की नेमकी काय परिस्थिती आहे, आज कशा परिस्थितीमध्ये शेतकरी जगतोय आणि कांद्याचे भाव गडगडले, कसं सगळं नियोजन बिघडलंय शेतकऱ्यांचं.
शेतकरी कशा परिस्थितीत जगतोय हेच तुमचं चॅनल दोन तीन दिवस झाले आज दाखवतोय. कारण की एक रुपया कांद्याला भाव भेटल्यानंतर जर शेतकरी औषध प्यायचे तर त्याची मानसिकता किंवा त्याची आर्थिक परिस्थिती कशी झाली. आज कोणत्याही शेतीमाल घ्या ना, तीन वर्षापासून जे कोरोना काळात दोन वर्ष गेले त्याच्यानंतर आज कुठंतरी सगळं चालू झालंय. तर सगळ्यात मोठं संकट शेतीवर आलेलं आहे. तुमचे द्राक्ष असतील, फळपिकं असतील, तुमचे कांदे असतील किंवा इतर कोणतेही पिकं, तर ह्या पिकांना कोणत्याही शेती माल भाव भेटले हे एक वर्षात, एवढं तुम्हीच दाखवा मला. आणि सरकारचे धोरणं शेतीसाठी हे पूर्ण उलटे, कारण ज्यावेळेस अतिरिक्त होते, आज कांद्याचं धोरण पूर्ण चुकीचं झालं आहे. ज्यावेळेस काही भाव जास्त होते त्यावेळेस एक्सपोर्ट बंद करायचे आणि भाव कमी झाले का मग एक्सपोर्ट चालू करायचं, आणि याचाच फायदा सगळ्यात मोठा व्यापारी वर्ग घेऊ राहिले. आज पिळावला जाऊ राहिला फक्त शेतकरी, कारण शेतीच्या मालाचा ज्यावेळेस भाव पडत्या त्यावेळेस कुणीही त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही राहत. पण भाव ज्यावेळेस शंभर रुपये होतो त्यावेळेस सगळे शेतकऱ्याचे लगेच भाव वाढले, भाव वाढले. एकमेव शेतकऱ्याच्या मालाचेच भाव वाढतात का हो? आज डिझेलचे भाव तुम्ही बघा, जे आज डिझेलवर शेती होती ट्रॅक्टरवर, कारण एक तर शेतीला सगळ्यात मोठं समस्या आहे शेती मजुरीची. आज शेतीसाठी मजुरी भेटत नाही आणि जे शेतकरी स्वतः कष्ट करून शेती पिकवतात त्यांच्या मालाला काडीमोल किंमत भेटू राहिली, त्या शेतकऱ्यांना जगायचं कसं?
अच्छा, शेतकऱ्याने जगायचं कसं स्नेहल, असाच प्रश्न आहे, कारण महागाई वाढते त्यावेळी इतर गोष्टींची ओरड नागरिक करत नाही. काय परिस्थिती आहे, कसं आज शेतकरी सगळ्या संकटातून या ही सगळी शेती करतोय आणि आज कांद्याला भाव मिळत नाही आहे?
हे टोटल चुकीची पद्धत आहे, कारण की एक शेतीवरचा होणारा खर्च हा वा- वाढत चालला असून ते उत्पादित अ, ख- मालाला भाव हा कवडीमोल पद्धतीने भेटू राहिला. त्याच्यामुळे नुसता खर्च मजुरी याच्यावरच शेतकऱ्याचा खर्च होऊ राहिलेला आहे आणि माला तर मालाला तर काही कोणत्या कुठल्याही पद्धतीचा भाव भेटून राहिला. त्याच्यामुळे शेतकरी हा पूर्णपणे अ, रिवास असून तो कर्जबाजारी झालेला आहे आणि वरून बँकांचे तगादे, हे शेतकऱ्यांनी त्याचं कर्ज तरी कशा पद्धतीने फेडायचं, मग त्याच्या उत्पादित मालाला भावच भेटून राहिला. अशा पद्धतीने शेतकरी दिवसेंदिवस अ,
म्हणजे कर्ज कसं फेडायचं असा प्रश्न आहे. तुम्ही देखील कांदा उत्पादक आहात, काय परिस्थिती आहे आज कांदा उत्पादकांची?
नाही ना, भयानक भयानक उत्पन्नाचं म्हणजे अवघड आहे आणि मजुरी फार वाढली. आणि पहिली गोष्ट म्हणजे मार्केट एकदम कोरमडून टाकलंय सर. इथं कुठंतरी एक सरकारचं चुकतं, आमचं शेतकऱ्यांचं चुकतं, तेच काही कुठंतरी काही कळत नाही. आज दहा वर्षापूर्वी गव्हाची तीच परिस्थिती होती, मटेरियलचे भाव भयंकर झाले. आज रोजी पण गव्हांना तोच भाव. म्हणजे असं कुठंतरी शेतकऱ्यांनी करायचं तरी काय. आज मी माझा कांदा होता, कर्ज काढलंय, आज ते माझं कर्ज फिटलं नाही कांद्याचं.
म्हणजे कर्ज सुद्धा फिटत नाही अशी परिस्थिती आहे. मग असं असून सुद्धा दरवेळी पुन्हा एकदा शेतकरी उभा राहतो आणि नवीन आशा असते, काय अपेक्षा असते सगळी?
अपेक्षेमुळंच तर माणूस हे <coughs> उत्पन्न काही टरबूज केले त्याच्यात आता तर काहीच त्याचा काहीच फायदा नाही होऊ राहिला. टरबूज दोन दोन तीन तीन टेलर टरबूज निघाले पण त्याला भाव नाही अजिबात.
म्हणजे स्नेहल, आपण जर बघितलं तर शेतकरी प्रत्येक वेळी प्रत्येक संकटाचा सामना करतो, पुन्हा एकदा उभा राहतो, कारण त्याची अपेक्षा असते की आज न उद्या आपण केलेल्या कष्टाला फळ मिळेल, पैसे मिळतील.
अगदी
मात्र आजची परिस्थिती अशी आहे की कोणत्याच पिकातनं त्याचा फायदा होत नाहीये. त्यामुळे कुठेतरी सरकारने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. ज्या पद्धतीने ऊसाला का अनुदान दिले गेले त्याच पद्धतीने आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देखील अनुदान देण्याची गरज आहे.
बिलकुल.